कुठे गेलं सकाळ सकाळ काय माहिती. होय,
काय
ही पॅन्ट धुतली नाही का माझी?
घेतली होती की धुवायला?
मग धुवायची ना.
धुवायची? हे काय कसली पुडी आहे?
कसली म्हणजे तुला कळत नाही का?
कळत नाही का हे? असलं कधीपासून खायला लागले तुम्ही? हा
जास्त बोलू नको बरं का. का तुला विचारून खायचं काय आता मी काय नाही काय?
हा, तरी म्हटलं तुमच्या त्या पॅन्टाच्या खिशामध्ये असे पुड्या काय दिसतात आहे म्हणून. आणि दादा बघितले का स्वतःचे?
ए तू गबस बर का. अरे बारकी पोरी खात्यात तीन, त्याला काय एवढं लागली का मला सांगाय तू?
म्हणून तुम्ही खायला निघाले का आता? पहिले तर मस्त शायनिंग मारत होते. हा, मला कुठलं काही, मी निर्व्यसनी आहे, कुठलं काही मला व्यसन नाही, किती चांगलं आहे. आणि आता काय झालं?
काय
लग्न करून आणले आणि लागले का व्यसन करायला?
ले बोलते बरं का तू.
लय
तुझ्या आईला तुझ्या, उठ उठ इथं तू.
मला ना राहायचंच नाही आता या घरात, एकटेच राहा तुम्ही. मला तर वाटतं तुम्ही जुगार बी खेळायला जात असणार आहे.
उगा काही बोलू नको बरं का तू.
काय बोलू नको तिकडे, त्या बायका सांगत होत्या मला, पण मी विश्वास ठेवला नाही. मला वाटायचं माझा नवरा लई गुणाचा आहे.
मग पत्ते खेळायला म्हणून का बिघडलो का मी? बाई तर नाही ना दुसरी घरात.
हा, तेवढंच बाकी राहिलंय आता, ते बी घेऊया ना. हा
हा तेवढंच बाकी. तू कुठं कुठं झक मारायचा नाही का तू?
हे बघा, याच्यासाठीच लग्न करून आणलं होतं ना तुम्ही? अहो तुमच्यावर विश्वास ठेवून मी आई बाबाला सोडून आली आणि तुम्ही इथं असं मला मारताय का?
मी काही करीन, तू मध्ये बोलायचं नाही बरं का. तू शिकवणार का आता मला?
मला बी नाही राहायचं तुमच्यासोबत. तुमचा असली अवतार ना आज बघितलाय मी.
हा नाही राहायचं म्हणजे
बघते ना कसं बनवून खाताय स्वतःच्या हाताने आणि कसे कामं करताय ते. माझ्या जीवावर जगताय तुम्ही इथं आणि जाताय तिकडे गावामध्ये बोंबलत.
तुझंच काहीतरी बाहेर चालू असेल त्याच्यामुळेच अशी बोलती तू.
अहो लाज वाटते का तुम्हाला? काय बोलताय तर?
तुला लाज वाटली पाहिजे नालायक बाई.
माझी चूक झाली, माझीच बुद्धी भ्रष्ट झाली होती ना, तुमच्यासोबत आली पळून. घरचे म्हणत होते नको जाऊ नको जाऊ, पण त्यांचं नाही ऐकलं आणि तुमचं ऐकलं आणि आज हे दिवस बघायला लागलेत ना.
काय दिवस म्हणजे काय भिका मागून खाती का तू? हा अगं चार व्यसनं केली म्हणून काय लगेच बिघडलेलं झालो का मी?
व्यसन करायची, बायकोला मारायचं, अजून काय शिल्लक राहिले सांगा बरं?
ओरड मोठ्याने अजून मग तमाशा करते का तू इथं माझा?
अहो माझा तमाशा झालाय, तुम्ही काय सांगताय मला?
तुला तमाशा दाखवतो, चल ना तू, चल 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 तू चल.
अहो अहो
आईला तुझ्या लय बोलती का? लय बोलती, लय बोलती.
अहो
हा तुला बघायला लाग छाईला तुझे
अहो बस करा की.
काय बस करा. हा
पार्सल तुमचं.
दादा तू आणि कधीपासून हे काम करतोय?
मला माहीत असतं तर मी आलोच नसतो, दुसरं कोणाला तरी पाठवलं असतं.
अरे काही विषय नाही.
बरं आहे का तुझं?
बरं आहे की. तू कसं आहे?
आमचं काय, आम्ही चांगले आहेत.
आणि घरी आई आणि नाना बरे आहेत ना सगळे?
आता काय चौकशी करून उपयोग होणार आहे? तुला काय माहिती आहे नानांचं? तू पळून गेली, त्यांनी इतकं टेन्शन घेतलं, असा त्रास व्हायला लागला त्यांना.
काय झालं?
एकच पोरगी होती म्हणायची आणि त्यांचा असा बीपी लो झाला आणि त्यातच ती गेले.
काय नाना गेले आणि मला सांगितलं कसं नाही रे?
कसं सांगायचं तुला, सांग तूच.
अरे पण कोणाकडे?
सांगायचं कसं? आज तुझा पत्ता तर पाहिजे. ज्यांच्यासाठी केलं हो माझ्या, काय सांगू तुला मी.
अरे दादा पण एवढा सगळा विषय झाला, कोणाकडे निरोप तरी द्यायचा ना.
निरोप घ्याल, तुझा निरोप कुठे आहे? तू कुठं बघायची, तुला कुठं शोधायची आम्ही? त्यांनी शोधून शोधून मी किती पळालो गेल्यानंतर तुला तुझंच घोडं पुढं करायचं होतं. तू प्रेम करत होती ना, मग तू आम्हाला सांगून पाहिलं का? मर्जीने गेलीस ना, मग आता काय काय सांगून उपयोग आहे तुला?
अरे पण मी पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला होता.
काय काय कॉन्टॅक्ट केला तू, कधी केला?
गावामध्ये तुमच्याकडे कोणाचा निरोपच नाही.
अरे तुझ्यामुळं हिच चव गेल्यामुळं आम्हाला गावात सुद्धा असं नावं ठेवायला लागले, आम्हाला गाव सोडावं लागलं. दुसरीकडे काम करून आई आत्ता पण काम करते रानात आणि मी हे काम करायला लागलोय. जाऊन तुझं तुझ्या मनाजोगं केलंय ना, तू तुझं खुश राहा. आमचं काय मागं डुकून बघायची गरज तुला.
जाऊ दे, बस चहा करते.
ती हे तुमचं पार्सल पोच करायचं होतं, झालं.
दादा बस की, चहा तरी पिऊन जा.
चहा नो. हे इकडं कर. हे काय झालंय?
काय नाही
वरती कर स्नेहा. ताजे मारतात का तुला? आता काय म्हणणार तरी काय मी?
दाद्या, मला वाटलं होतं मुलगा चांगला आहे आणि लग्नाच्या आधी नव्हते रे करत कुठलेच व्यसन, बाहेर पण मित्रांमध्ये नव्हते फिरत. आता एवढं वाढलंय ना, घरात बसतच नाही. मित्रांमध्ये काय करतात, कुठं जातात काहीच माहीत नाही. ते बघ पॅन्टाच्या खिशात त्या पुड्या असतात तंबाखूच्या, काय माहीत तिकडे जाऊन दारू पितात, जुगार खेळतात. आणि या सगळ्या बाचाबाचीत मार पण दिलाय त्यांनी मला.
यासाठी घरच्यांच्या मनपसंतीने लग्न केलं तर दोन शब्द बोलता येतात, सांगता येतात. आता तू तुझ्या हट्टाने पूर्ण केलेले, आम्ही म्हणता पण येणार नाही काही मला.
नव्हतं माहिती असं होणार आहे. एकदाच आईला सांगायचा प्रयत्न केला, आईचा नकार होता, पण यांच्यावर जीव लागला होता, आली पडून तशीच. पण काय माहीत असं होणार आहे म्हणून.
आता मग तू एवढा अत्याचार का सहन करून घेतीस? तू तुझं स्वतःच्या पाय, तू एवढं शिकवलंय आम्ही तुला, तू स्वतःच्या पाय उभा राहा.
कोणाला सांगू? अरे पण सोडून कसं जायचं? आणि
मग असं मार खात चालायचं का?
आता तू आलाय ना, आतापर्यंत नव्हता कॉन्टॅक्ट, पण
आमची परिस्थिती काय आहे, आम्ही काय सांगणार कोणाला?
समजाव ना त्यांना काहीतरी, मी असं नाही राहू शकत.
मग तू मोकळं व्हायचं नाही यातून सगळ्यातून. एक तर सोडचिठ्ठी द्यायची,
आणि कोणाकडे जायचं? होते का तुम्ही माझ्या माघारी?
स्वतःच्या पायावरती उभं राहायचं. काय तू कशी सहन करून घेऊ शकता? आत्ताच्या पोरी कशा अशा ऐकून घेतात का आजकाल?
अरे पण कोणाकडे जायचं मी?
स्वतः व्यवसाय, एखादा छोटा व्यवसाय चालू केला असता, तू शिकलेली, तू काहीतरी करू शकली असती.
आई नाही.
नुसतं नवऱ्याचा मार खायचं का? त्यांच्या मर्जीवर चालायचं का?
मी तयार आहे, करल काहीतरी, पण तू एकदा समजाव ना त्यांना.
एकदा ठीक आहे, हे ठेव, त्यांना भेटव.
हां
मी थांबतो इथं, त्यांना बोलून घेऊ आपण. कुठे नाही आपण चल माझ्याबरोबर, आता त्यांचं बघू.
चालेल, आपण गावात जाऊन येऊ.
काय समजून सांगितलं ऐकलं तर ठीक, नीट राहिले तर. आता असा सहन नको करून घेऊ. हे बघितलं का डोळे बघ, हाणलेलं बघ, अजून हाणलंय कुठे रे?
चालतं. नाही राहू दे, आपण जाऊ गावात, तुझी भेट घालून देते.
हां ठीक, यावरून.
बस चालेल.